मित्रांनो नमस्कार, राजवैद्य आयुर्वेदमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक जबरदस्त मधुमेहावर, पित्तरोगावर, कावीळेवर, हाडीज्वर म्हणजे जीर्णज्वरावर जबरदस्त एक आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे. तर ध्यान धरून व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. एक आयुर्वेदिक समाधान मी तुम्हाला गुळवेलाच्या माध्यमातून देणार आहे. तर समोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ते तुम्हाला आहे गुळवेल, त्याला सायंटिफिक भाषेमध्ये म्हणतात टिनोस्पोरा कार्डिफोलिया. आणि ही वनस्पती अतिशय रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी वनस्पती आहे. सर्व रोगांवर हिचा उपयोग होतो. प्रत्येक औषधामध्ये ह्या गुळवेलाचा उपयोग केला जातो. ही वनस्पती शीतल कडू असून अनेक रोग नाशक आहे आणि ही धातुवर्धक, शक्तिवर्धक, दहाशामक, शीतल आहे. ह्या वनस्पतीचा सर्रास औषधामध्ये आयुर्वेदिक वापर केला जातो. तर तुम्हाला मधुमेहावर जबरदस्त उपाय सांगणार आहे मित्रांनो. तर हा गुळवेल सर्रास आपल्याला झाडावर गेलेला आढळतो, परंतु तुम्हाला ही परिपक्व असलेली वनस्पती हवी आहे आणि परिपक्व वनस्पतीचा वेल घेऊन तुम्हाला हे असे तुकडे तुकडे दांडे करायचे आहेत. पिकलेला पिवळा गुळवेल घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या गुळवेलाचा उपयोग मी सांगितलेल्या रोगांवर कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो, तर शेवटपर्यंत ऐका. तर प्रमेहावर आणि मधुमेहावर गुळवेलाचा रस 4 चमचे आणि 4 चमचेमध्ये एकत्र करून दररोज घ्यावे, 1 महिना घ्यावे. सर्व प्रकारचे मधुमेह आणि प्रमेह रोग हमखास बरे होतात. आणि जीर्णज्वर आणि हाडीज्वरावर गुळवेलाचे 1 कप काढ्यात 2 ग्रॅम पिंपळीचे चूर्ण 4 चमचे मध एकत्र करून दररोज घ्यावे, 1 महिना घ्यावे. अंगात मुरलेला जीर्णज्वर म्हणजेच हाडीज्वर जातो. आणि याशिवाय याच औषधाने यकृत, प्लीहा, खोकला व क्षयरोग हे रोगसुद्धा हमखास बरे होतात. तर अंगावर पित्ताच्या गांधी उठल्या असल्यास गुळवेलाचा रस 1 कप घ्यावा, 3 दिवस घेतल्यास पित्ताच्या गांधी मावळतात. ओकारीवर ओकारी येत असल्यास म्हणजे वमन होत असल्यास गुळवेलाचा रस 1 कप 4 चमचे मध एकत्र करून चाटण घ्यावे, म्हणजे ओकारी थांबते. आणि आता कावीळीवर काय उपाय करायचा आहे? तुम्हाला जर कावीळ झाली असेल तर अतिशय सोपा उपाय, गुळवेलाचा रस 1 कप व 4 चमचे मध एकत्र करून दररोज घ्यावा. 7 दिवस घेतल्यास कावीळ हमखास जाते, बरी होते. पित्तरोगावर म्हणजे कसल्याही पित्तरोगावर गुळवेलाचा रस 4 चमचे व साखर 10 ग्रॅम एकत्र करून घ्यावे. 7 दिवस म्हणजे पित्तरोग जातो, बरा होतो. आता सेपरेट शुगर कंट्रोलसाठी मधुमेहावर सेपरेट एक उपाय आहे. मधुमेहावर म्हणजे डायबिटीसवर काय करायचं आहे? गुळवेलाचा रस 1 कप व 2 चमचे मध एकत्र करून दररोज 1 महिना सेवन करावे, म्हणजे मधुमेह हा रोग जातो आणि शुगर कंट्रोलमध्ये येते. शुगर कंट्रोल होऊन पूर्णतः डायबिटीस बरा होतो. हा आमचा अनुभव आहे. तर बघा मित्रांनो, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लघवी न कळत होणे, कमीत कमी लघवी होणे, पिवळी होणे याच्यावर एक जबरदस्त उपाय आहे. न कळत लघवी होत असल्यास गुळवेलाचा रस 4 चमचे व मध 4 चमचे एकत्र करून घ्यावे. 1 महिना न कळत लघवी होणे हा रोग हमखास बरा होतो.
मित्रांनो, आता देवी गोवर कांजण्या यांची उन्हाळ्यामध्ये साथ येत असते, तर ह्या देवी गोवर कांजण्या आणि त्यांची उष्णता जाण्यासाठी काय करावे? त्यासाठी गुळवेलाचे सत्व 5 ग्रॅम, साखर 10 ग्रॅम व गाईचे दूध 1 कप एकत्र करून घ्यावे. 21 दिवस हे सेवन करावे, म्हणजेच देवी गोवर कांजण्या आणि त्यांची उष्णता ही निघून जाते. हमखास देवी गोवर कांजण्या ह्या बऱ्या होतात. तर उन्हाळ्यामध्ये उन्हाळी लागते त्यावर तर गुळवेलाचा काढा 1 कप, मध 4 चमचे व साखर 100 ग्रॅम मिळवून घ्यावे, म्हणजे उन्हाळी जाते, ताबडतोब थांबते. अशा प्रकारचे म्हणजेच हे उपाय जबरदस्त गुळवेलाचे आहेत. गुळवेल साधेसोपी वनस्पती नाही, अतिशय पॉवरफुल वनस्पती आहे. सर्व औषधामध्ये हिचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो, स्तनात दूध येण्यासाठी, मातेच्या स्तनामध्ये दूध येण्यासाठी एक जबरदस्त उपाय सांगतो. गुळवेलाचा रस 1 कप व दूध 1 कप व साखर 50 ग्रॅम एकत्र करून दररोज घ्यावे. 14 दिवस सेवन केल्यास स्तनात भरपूर दूध येते आणि मातेला त्या मुलाला पूर्ण पोषण करता येते. अशा प्रकारचे पित्ताचे शमन, दाह शमन व पित्तज्वर यावर गुळवेलाचा रस 1 कप व साखर 50 ग्रॅम एकत्र करून दररोज घ्यावे. 14 दिवस घ्यावे, म्हणजे वरील सांगितलेले मी पित्ताचे शमन, दाह शमन, पित्तज्वर हे रोग हमखास बरे होतात. लघवी बंद झाल्यास काय करावे? लघवी बंद झाली असेल तर गुळवेलाचा रस 1 कप प्यावा. बंद झालेली लघवी मोकळी होते, ताबडतोब मोकळी होते आणि जीवाला बरे वाटते, जीव वाचतो. मित्रांनो, नारोवर गुळवेलाचे 1 कप रसात 5 ग्रॅम टाकणखार म्हणजे सुहागी मिळवून घ्यावे. 7 दिवस घ्यावे, म्हणजे नारू आतल्या आत मरून जातो आणि नारू रोग हा पूर्णतः बरा होतो. तर चला मित्रांनो, आमची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर अशी आशा करतो आणि माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या घंटेला पण दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळेल. आरोग्यविषयक माहिती, संपूर्ण हेल्थविषयक माहिती, आयुर्वेदिक वनस्पतींची माहिती आणि संपूर्ण भयानक रोगांवर इलाज मी आमच्या राजवैद्य आयुर्वेदामधून तुम्हाला मिळत राहणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video. धन्यवाद.